नमस्कार, मी संगीता. sangitas recipe marathi तुम्हा सर्व मित्रमैत्रिणींचं स्वागत आहे. मटार वर्षभरासाठी कसा स्टोअर करायचा ते आज आपण पाहणार आहोत. हे तीन किलो मटार आहेत. आता आपण मटार सोलून घेऊया. मटार सोलताना आपल्याला विभाजन करायचं आहे. चांगले मटार व्यवस्थित दाणे आहेत, टपोरे, ते आपण ह्या परातीत ठेवणार आहोत. सगळ्या शेंगा काही चांगल्या निघत नाहीत, काही खराब देखील असतात. काही मटारच्या शेंगा तुटलेल्या असतात. आपण बघू शकता, हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या शेंगाचे दाणे अगदीच कोवळे आहेत. ते आपण दुसऱ्या ताटात काढून घेणार आहोत. तर काही शेंगांचे दाणे एकदम जून झाल्यासारखे दिसतात, ते आपण बाजूला काढणार आहोत. आता मी अशा प्रकारे सर्व मटारच्या शेंगा सोलून घेते. दरवर्षी मी याचप्रमाणे मटार स्टोअर करत असते. अगदी छान राहतात मटार. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आपले तीन किलो मटार सोलून झालेले आहेत. बघू शकता मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत ते. मटारमधला दमटपणा निघून जाण्यासाठी आपल्याला हे आता चार तास फॅनखाली सुकत ठेवायचे आहेत. हा मटार मी उद्या मटार भातसाठी वापरणार आहे आणि हा आपल्याला स्टोअर करायचा आहे. आता हा जास्त आहे म्हणून मी दोन ताटामध्ये काढून घेणार आहे आणि मग फॅनखाली ठेवणार आहे. मटार चार तास सुकून झालेले आहेत. आता आपण हे डब्यामध्ये भरून घेऊया. मी इथे स्टीलचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये भरत आहे. आता इथे हा प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे चॉकलेटचा, त्याच्यामध्ये देखील भरून घेत आहे. झिपलॉकच्या पिशव्या असतील तर त्याच्यातही तुम्ही मटार भरून स्टोअर करू शकता. हे बघू शकता प्लास्टिकचे डबे आहेत. हॉटेलमधून जेव्हा आपण पार्सल आणतो तेव्हा असे मिळतात, तर ह्याच्यात देखील आपण स्टोअर करून ठेवू शकतो. मी यात ठेवत आहे. आता हा दुसरा डबा घेतलेला आहे, त्यात देखील भरून ठेवत आहे. जे मी उद्या बिर्याणीसाठी वापरणार आहे ते मटार आहेत हे. लक्षात घ्या की मी इथे मटार बॉईल करून किंवा धुवून घेतलेला नाही आहे. तीन किलो मटारचे चार डबे भरले आहेत. हे तीन डबे मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. खाली हा झाकण लावून घेऊया. गरजेप्रमाणे मटार डीप फ्रीझरमधनं काढून घ्यायचे आणि लगेच भांड्यात काढून घेऊन परत तो डबा डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा. आता हा शेवटचा डबा आहे, तो मी डीप फ्रीझरमध्ये ठेवणार नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवूया. मटारचे डबे मी आता डीप फ्रीझरमध्ये ठेवत आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता हा दुसरा एक डबा राहिला आहे, तो पण ठेवते आहे. लवकरच परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.